श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या दहा जुलैला गुरुपौर्णिमा आहे. आता गुरुपौर्णिमेनिमित्त प्रत्येक जणाला गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा आहे, पण ते काही शक्य होत नाही. घरामध्ये लहान बाळ आहे किंवा ऑफिससाठी बाहेर जावं लागतं किंवा इतर काही कामासाठी बाहेर जावं लागतं. तसेच गुरुचरित्र पारायणाचे काही नियम देखील आहेत, त्यामुळे गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नसेल तर काय करावे? अगदी आपल्या दिवसभरामधून पाच मिनिटे ते सात मिनिटे वेळ द्यायचा आहे आणि आपल्याला ही एक छोटीशी सेवा करायची आहे की ज्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायणाचे संपूर्ण फळ मिळेल. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. तसेच याच्या वाचनाने कुठल्याही प्रकारची आधीव्याधी आजार नष्ट होतात, याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये जर आपण ही एक सेवा केली तर नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. मग आपल्याला गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसेल तर फक्त गुरुचरित्रामध्ये आपल्याला हा एक अध्याय पठण करायचा आहे. पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतो. विशिष्ट समस्यांवर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर देखील हे वाचन केल्यास आपल्याला सकारात्मक अनुभव येतो. आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्र, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर हे एक वाचन अत्यंत प्रभावी उपाय आहे असे जाणकार सांगतात. तर आपल्याला गुरुचरित्रमधील एक अध्याय पठण करायचा आहे, तसेच एक श्लोक देखील आहे, तो देखील तुम्ही पठण करू शकता. तुम्हाला त्यापैकी जी सेवा सोपी वाटत असेल तर ती सेवा तुम्ही करू शकता. यासाठी आपल्याला जास्त काही वेळ द्यायची गरज नाही, फक्त आपल्याला तो श्लोक अकरा वेळा म्हणायचा आहे आणि दिवसातून एकदा जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हा अध्याय देखील पठण करू शकता. तुम्हाला जी सेवा सोपी वाटेल तर ती सेवा तुम्ही करू शकता. आता कोणत्या सेवा कराव्यात हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आपल्याला गुरुचरित्रामधील नववा अध्याय पठण करायचा आहे. आता हा नववा अध्याय पठण करण्यासाठी जास्त काहीही अवघड नाही आणि त्यासाठी जास्त काही वेळ लागणार नाही. ही सेवा कोण करू शकतं तर घरातील ताई, दादा, आजी, आजोबा, अगदी तुमच्या मुलांनी जर गुरुचरित्रमधील हा अध्याय पठण केला तरी पण चालेल. फक्त हा अध्याय पठण करण्यासाठी आपण एक वेळ पकडायचा आहे. जर तुम्ही सकाळी पठण करू शकत असाल तर सकाळी किंवा संध्याकाळी पठण करू शकत असाल तर तुम्ही त्यावेळेस देखील पठण करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबाराची जी वेळ आहे तर त्या वेळेमध्ये आपण हा अध्याय पठण करायचा नाही, कारण की ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. अगदी या सेवेला तुम्ही आजपासून सुरुवात केली तरी पण चालेल किंवा जर तुम्हाला जेव्हा शक्य असेल मग अगदी तुम्ही एकवीस दिवसांची सेवा करू शकता किंवा अकरा दिवसांची देखील सेवा करू शकता. पण जर आपण गुरुचरित्रमधील हा नववा अध्याय पठण केला तर आपल्याला गुरुचरित्र पारायणाचे संपूर्ण फळ मिळते व आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. आता एकवीस दिवसांची सेवा तुम्हाला जर करायची असेल तर वीस तारखेपासूनच, वीस जूनपासूनच आपण या सेवेला सुरुवात करायची आहे.
आता तुमच्या आयुष्यामध्ये जी काही संकटे, अडचणी, अडथळे येत असतात तर ती देखील या सेवेने येत नाही. आता ही सेवा कंटिन्यू करायची का, तर मध्ये जर मासिक धर्म आला किंवा जर सूतक असेल तर त्या काळामध्ये फक्त आपल्याला ही सेवा करायची नाही. नंतर परत मग तुम्ही मासिक धर्म संपल्यानंतर पाच किंवा सहा दिवसानंतर परत ती सेवा तुम्ही कंटिन्यू पुढे चालू ठेवू शकता. गुरुचरित्रमधील नववा अध्याय पठण करायचा आहे. आता भरपूर महिला किंवा पुरुष नऊ गुरुवारचे व्रत देखील करतात किंवा अकरा गुरुवारचे व्रत करतात. अगदी तुम्ही त्या सेवा करत असल्या तरी पण आपण गुरुचरित्रमधील हा नववा अध्याय पठण करायचा आहे. आता या सेवेसाठी जास्त काही वेळ लागणार नाही, फक्त तुम्ही एकदा सेवेला सुरुवात करून बघा. स्वामी महाराज आपल्याकडून ती सेवा बरोबर पूर्ण करून घेतात. खरं तर आपल्या आयुष्यामध्ये खूप अडचणी, अडथळे, संकटे असतात, ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. आपण भरपूर उपाय करून देखील बघतो पण आपल्याला त्याचा काही एक फरक हा दिसत नाही. मग आपण जेव्हा सेवा करून मग उपाय करतो ना, मग तो उपाय नक्कीच प्रभावी ठरत असतो. मग तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, ती तुम्ही स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना सांगू शकता आणि मग या सेवेला सुरुवात करू शकता. बघा, तुमची इच्छा, मनोकामना नक्कीच पूर्ण होईल आणि आपल्या घरामध्ये देखील कोणतंही संकट येणार नाही. मुलांची देखील प्रगती होईल. आता भरपूर जण म्हणतात की मी स्वामी माऊलींसमोर अगदी रडते, भांडते, तरी पण माझी इच्छा पूर्ण का होत नाही? आता खरं सांगायचं झालं तर एखादं लेकरू आईकडे खूप हट्ट करत असतं की मला ही गोष्ट पाहिजेच, पण आपली आई आपल्यासाठी जे काही योग्य आहे तेच देते. तसेच आपले स्वामी माऊलींचे देखील आहे. तुमच्यासाठी जे काही योग्य आहे ते स्वामी माऊली आपल्याला नक्कीच देतील. त्या गोष्टीसाठी थोडा उशीर लागेल पण ती गोष्ट तुम्हाला नक्कीच भेटेल. एखादी मुलगी जेव्हा पहिल्यांदा चपाती बनवते तेव्हा तो वाकडा तिकडा नकाशा का होईना पण आई छान म्हणते, व्यवस्थित चपाती केले असं म्हणते, सुंदर देखील म्हणते. तसेच आपल्या स्वामी माऊलींचं देखील आहे. आपण मोडकी तोडकी का होईना सेवा केली तरी पण स्वामी माऊली ते प्रेमाने स्वीकारतात. फक्त तुम्ही सेवा करायला लागा आणि मनापासून सेवा करा. बघा, तुमची इच्छा मनोकामना नक्कीच स्वामी महाराज पूर्ण करतील. ज्यांच्या घरामध्ये गुरुचरित्र पारायण केले जाते अशा महिला पुरुषांना अनुभव देखील आलेले आहे. अगदी थरारक असे अनुभव असतात. तुम्हाला देखील असे अनुभव पाहिजे असतील तर तुम्ही देखील गुरुचरित्रामधील नववा अध्याय जरूर पठण करावा आणि ज्यांना शक्य होत असेल तर त्यांनी आवर्जून गुरुचरित्र पारायण देखील करू शकता. तसेच अगदी पठण करणे शक्य नसेल तर अशा वेळेस अगदी तुम्ही श्रवण केले तरी पण चालेल. फक्त हे करण्याच्या अगोदर तुम्ही देवघरामध्ये शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. फक्त आपण जी काही सेवा करत असतो त्याला अग्निसाक्षी असतो असे म्हणतात, त्यामुळे देवघरामध्ये दिवा प्रज्वलित पाहिजेच. तसेच अगदी मोबाईलवरती तुम्ही श्रवण जरी करत असाल तरी पण तुम्ही देवघरामध्ये दिवा हा लावायचाच आहे. आता ज्यांना हे करणे शक्य होत नाही तर तुम्ही फक्त एक श्लोकी गुरुचरित्र पठण केले तरी पण चालेल.
आपण हे एकश्लोकी गुरुचरित्र दिवसामधून अकरा वेळा म्हणू शकतो किंवा अगदी तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणणे शक्य असेल तर एकशे आठ वेळा देखील तुम्ही म्हणू शकता. फक्त एक वेळ ठरवा की आपल्याला सकाळी ही सेवा करायची आहे किंवा सायंकाळी, आणि कोणी पण ही सेवा केली तरी पण चालेल. ज्यांना बावन्न अध्याय मोठे गुरुचरित्र वाचन पारायण करणे शक्य होत नसेल त्यांनी निदान हा श्लोक तरी रोज मोठ्या श्रद्धेने म्हणावा, मनापासून म्हणावा. दत्त महाराज तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील. तर अगदी साधा आणि सोपा असा श्लोक आहे. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्री पाटपीठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती, करंज ग्रामांतरी तीर्थे हिंडत पातला भिलुवाडीचे संगमा, तेथून मठ गाणगापुरी वसे वारी दिनांचे श्रमा. तर आपल्याला हा श्लोक रोज अकरा किंवा एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. या एका श्लोकामध्ये गुरुचरित्र पारायणाचा संपूर्ण सार आहे. त्यामुळे या एका श्लोकाने देखील गुरुचरित्र पारायणाचे संपूर्ण फळ मिळत असते. फक्त आपल्याला हा श्लोक रोज म्हणायचा आहे. रोज एकवीस दिवस म्हणा किंवा अकरा दिवस म्हणा, फक्त आपण रोज पठण करायचं आहे. किंवा तुम्हाला जर मोबाईलवरती मिळाला तर तुम्ही हा श्रवण देखील करू शकता. आता भरपूर महिला पुरुष संक्षिप्त गुरुचरित्र पारायण देखील करतात, पण त्या सेवेसाठी देखील एक तास किंवा दीड तास हा लागत असतो. पण तुम्हाला ते खूप अवघड वाटत असेल तर तुम्ही एक श्लोकी गुरुचरित्र पठण करू शकता. आपण ही सेवा करण्याच्या अगोदर स्वामी महाराजांच्या केंद्रात मठात जायचं आहे. एक नारळ घ्यायचा आहे, थोडीशी खडीसाखर घ्यायची आहे आणि ती आपण स्वामी महाराजांसमोर ठेवायची आहे. ठेवताना आपण आपली इच्छा, मनोकामना तसेच आपण कोणती सेवा करणार आहोत ते सांगायचं आहे आणि नंतर मग तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. तसेच स्वामी महाराजांना सांगायचं आहे की ही सेवा तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या. बघा, तुमची देखील इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.